बघा ना, पैसे बिन, कपडे बिन, जेवायला बिन. नाही म्हणले जायचं इकडे, बोलायचं नाही, सांगतोय ना आपण तपश्चर्या करतो नाही, आपण पदार्थ खायचं, फुकट कीर्तनाला जायचं, असं ते म्हणायचे. मी गरीब आहे बार्शीला. मग गोष्ट कशी ठरलं की पण त्या ब्राह्मण काकाची मंडळी स्वामी नरसिंह सरस्वतीकडे गेली. कोणाकड? हे शब्द तुमच्या मुखात आले पाहिजे. कोणाकडे गेली?
स्वामी.
संगमावर असणारी काचातली मूर्ती स्वामी नरसिंह सरस्वतीची, ते दत्त महाराजांचे अवतार आहेत महाराज दुसरे, त्यांच्याकडे गेली आणि म्हणले होय, म्हणले आम्हाला जेव्हा बोलवले त्यांना सांगा ना तुम्ही, ते सारखं नग म्हणतात आणि मला तर लय जाऊ वाटतंय. ठीक आहे म्हणले, आण बोलून तुझ्या पतीला. म्हणले जावा तुम्ही दोघे जेवायला. बरं का, गेले ना, पंक्ती बसल्या, पंक्ती बसल्या आणि नरसिंह सरस्वतीने त्यांना दिव्य दृष्टी दिली. कोणाला दिली? त्या दोघा नवरा बायकोला. बाकीच्याला दिव्य दृष्टी दिली नाही, त्या दोघांना कृष्णासारखी दृष्टी दिली दिव्य. जेवण वाढलं, आव्हान केलं आणि ते जेवण चालू असताना त्या जेवणामध्ये गाणगापुरात घडलं, हिथं घडणार नाही. सगळी इथं पुण्यवान मंडळीत महाराज, रामाची माणसं आहेत आपण सगळी, इथं सुंदर पवित्रांनी सगळी पुण्यवान आहेत. इथं असं घडणार नाही, नक्की सांगतो मी, शब्द देतो, प्रत्येकाने जेवलंच पाहिजे. ऐका, मग तिथं त्यांचे जेवण सुरू झालं. सिस्टीम अति गोड आहे बरं का, वा, त्यांचं इतकं कल्याण होणार ना, आहा हा हा, पैसाच यायचं कळणार नाही, वा वा वा. मग परिणाम असा झाला, दिव्य दृष्टी प्राप्त झाली बरं का. आणि त्यांना त्यांच्या जेवणामध्ये काय दिसलं? शिवाजी महाराज खाताना कोण जेवत होतं ते मी कथा तुम्हाला सांगितल्यात. एका बाजूला डुक्कर आणि एका बाजूला कुत्रा वाचा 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 असं खात होत ते त्यांच्याच ताटात. कोणाच्या? काकीच्या. काकीला दिसलं, काकी उठली तशीच हात घेऊन पळाली घरी. अरे बापरे, मिलं ज्यानं विष्ठा खाली त्याचं तोंड जर ताटात आलं तर चालेल का? हा नाही ना. आता विषय मिटला. मी कशासाठी सांगितलं, पितर हे आपल्या ठिकाणी कुठल्या रूपाने अन्न खायला तरी सांगता येणार नाही. आणि या दिवशी अन्नदान केल्यानंतर त्यांना सद्गती प्राप्त होते. कशावरून? पंडोराच्या वर होते, पुण्य कमी पडलं, नारद महर्षी भेटले, तुम्हाला माहिती म्हणून वेगात सांगायला लागलो, भेटले आणि सांगितलं जा बाबा मला सद्गती प्राप्त झालेली नाही. धर्म भीम अर्जुन नकुल सहदेव या पांडवांनी मोठा यज्ञ केला आणि त्या पुण्याच्या जोरावर पंडुराजाला सद्गती मिळाली, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आजपर्यंत. तसं या दिवशी अन्नदान केल्यानंतर फळ प्राप्त होतं. एका पट्टीने केलंच नव्हतं अन्नदान, त्याची सोय नव्हती हो, म्हणजे तीच दुसऱ्यावर जगत होता माझ्यावर. मीच कधी बालाजी रोडेच्या घरी, आनंद तात्याच्या घरी सदा, शिवाच्या घरी सदा, पवार महाराजाच्या घरी सदा, मग मी कुणाला कसं पंक्ती घालणार तुम्हाला सांगा बरं. तसं कर्णाची गोष्ट घडली, त्यानं सगळं पुण्य केलं निशांत महाराज बरं का, पवार महाराज, पण त्याला अन्नदान नाही ना करता आलं. कुणाला?
कर्ण.
हे ध्यान ठेवा, कर्णाला मरण आलं स्वर्गात, रंभा उर्वशी सेवा करायला आल्या. हा गंधर्व गात गाणे जे ते एक वर्णन आहे सुंदर अशा प्रकारचं. आणि मग भूक लागली की आता म्हणले येऊ दे की काहीतरी, म्हणले तर कुठं अन्नदान केले. म्हणजे आपल्याला लक्षात येईल आता तरी आपण अन्नदान केलंच पाहिजे. मग त्यांनी अन्नदान केलं नव्हतं, म्हणले आता का काय खायची ती, म्हणले बरं एक त्याला दया आली. आता दोन मुद्दे त्याच्यामध्ये, कोणतं कोण जर आलं तर ते म्हणायचे जावा ते अर्जुन तर त्याच्या घरी बिनधास्त जावा, भरपूर महाराजाला जेवण देते ती. तुम्ही जाणार आणि एक वाजता बी पिऊ देते म्हणणार, बसा चपात्या लागते, सुंदर भाजी करते. तसं त्यांनी धर्माचं घर धावलं की महाराज कुणी कर्णानं म्हणले तू बोट चोप तर नाही भूक लागणार. एक आणि दुसरा एक एका ठिकाणी मी महाराजांचं ऐकलं की 15 दिवस कर्णाला खालीच पाठवलं, जा म्हणली आता 15 दिवस जेवढं अन्नदान करायचे तेवढं कर आणि त्या पुण्यावर तुला अन्न मिळेल. विषय मिटला, अन्नदानाचा विषय मिटला, पितर येतात हेही मिटलं. आता अजून एक प्रश्न निर्माण झाला, महाराज आम्ही तिथं पूजा केली ना काकाला आणून, अशी पूजा केली, असला कशाला कुठं ना म्हणलाय, लय पैसे लागते ते, लय कुठं नाही, 50 बऱ्या माणसाच्या पाया पडावं लागतंय, ही काय बोकांडे आमचे आणलं असं माणसं म्हणते. ती पूजा केली ना. पांडुरंग महाराज वैद्यांची शब्दात सांगतो, पूजा करत असताना ते काका मंत्र म्हणले, पण काकांचे मंत्र स्वरात आलेत का नाही आपल्याला माहीत नाही. कर्मधर्म नव्हती सांग उन्यांगे पतन, जर ते मंत्र चुकले तर त्याचं फळ प्राप्त होत नाही. म्हणून kirtan ऐका, kirtan का, जर आपल्याकडे दोष निर्माण झाले तर रामकृष्ण नामे रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, जड जीवा तारण हरी एक. नामस्मरण केल्यानंतर सगळे दोष नष्ट होतात. एक आणि आपण एवढा 8 तास कशासाठी म्हणलाय, आम्हाला वाटतंय आमची आजी ना, म्हणजे आमच्या नातवाला वाटते आमच्या आजीला चांगली गती प्राप्त झाली पाहिजे, वैकुंठाची गती प्राप्त झाली पाहिजे, प्रवास चांगला सुखाचा झाला पाहिजे. मग ज्ञानोबा म्हणले कशासाठी चिंता करतात, ज्ञानदेव सांगा झाला हरी पाठ, ज्ञानदेवा सांग झाला हरी पाठ, ज्ञानदेव सांग झाला हरी पाठ, ज्ञानदेवा सांग झाला हरी पाठ, ज्ञानदेव सांग झाला हरी पाठ.
अशा पद्धतीचं अन्नदान केल्यानंतर फायदा सुद्धा होतो. प्रसंग आहे का गुरुचरित्र. मला गुरुचरित्र लय आवडतं महाराज. दत्तांची तशी शक्तीच आहे मोठी, म्हणून मला गुरुचरित्र फार आवडतं महाराज. गुरुचरित्रामध्ये आलेला प्रसंग असंच वर्ष श्राद्ध होतं. एका मातेचं नाव सांगतो मी तुम्हाला, विचारणार आहे. आईचं नाव सुमती. ऐका काय नाव सांगितलं? ओ आईचं नाव काय सांगितलं आजी? हो आईचं नाव काय सांगितलं मी? सुमती. सांगा नाव. अरे ऐका ना, तुमची बरोबर जेवलं नाही तुम्ही, जेवण पुन्हा आहे. सुमती बोला काय नाव आहे?
सुमती.
सुमती. आणि या सुमतीचा विवाह आफळ नावाच्या राजाजवळ झाला. आफळ राजा, राजाचं नाव बोला आफळ राजा. सुमती आणि आफळ राजा. अहो देवाच्या वडिलांची नावं घेतोय आपण, कशासाठी तुम्ही लाजता? पिक्चर मधले अर्चिन परशे म्हणलं की कसं उद्गोले होते हा, ज्याला नाही ती सुद्धा म्हणतोय महाराज. नीट आहे का? सुमती आणि आफळ राजा दोघांचा शुभविवाह झाला आणि त्यांना एक मुलगा, एक दोन मुलं झाली. एक आंधळा, त्याला डोळेच नाही ऐका, आणि एक कमरेपासून खाली काहीच नाही, असा एक जन्माला बाळ. कुणाला सांगा कुणाला? दोघांचं नाव सांगितलं, लक्षात नाही राहिलं तुमच्या. सुमती, सुमती चांगली, मती म्हणजे बुद्धी, सुमती. आता असं ध्यानात ठेवा. आणि कोणता राजा? आफळ राजा. त्यांना दोन मुलं झाली महाराज. ज्याला डोळे बी नाही काय उपयोगाचं गुण, आणि त्याला कमरापासून खाली काहीच नाही, नुसतं इथून वर, काय उपयोग आहे? मेलेलं बरं ना. असं त्या सुमतीला वाटलं, अफळ राजाला वाटलं. त्यांच्या घरी असं श्राद्ध कर्म होतं, सुंदर अशी पंचपक्वाने केलेली. आणि 12 वाजायच्या अगोदरची एक येती आली. कोण आले? तुम्हाला शब्द ध्यानात राहत नाहीत का हो? येती. कोण आले? येती. कोण आले? म्हणजे दत्त महाराजांच्या बद्दल बोलतोय म्हणून तरी म्हणा येती म्हणा, kirtan लवकर सुटत नाही कडे. येती येती आले म्हणजे ते महात्मा आले महाराज.
येती.
भिक्षांदेही माते. कोणाच्या घरी म्हणले असं?
राजा.
सुमती. सुमती आईचं नाव पाठ करा, जाऊ देता. आईचं नाव सोपं आहे. सु म्हणजे चांगली, मती म्हणजे बुद्धी. सुमतीला म्हणली, तिनं म्हणली नाही, माझे बामण जेवाचे राहिल्यात, माझे पाहुणे जेवाचे राहिल्यात, विधी झालेला नाही, एक क्षणाचा विलंब लागू दिला नाही त्या सुमतीनं. सगळे पक्वान्न भरले आणि त्यांच्या झोळीमध्ये कुणाच्या, त्या येतीच्या म्हणजे संन्यासी महात्म्याच्या, ऐका ठीक, आणि त्याने आशीर्वाद दिला. आई हाक कशी दिली होती? भिक्षांदी माते, माते म्हणजे आई, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, काय पाहिजे ते माग. सुमतीच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. सुमतीने सांगितलं, महाराज माझ्या पोटी दोन मुलं आहेत, पण एक आंधळा आहे, एक पांगळा आहे, सांगा ना त्यांचा सांभाळ मी करायचा, माझा सांभाळ कोण करणार आहे? अशी मुलं जन्माला आली. माझ्या मनामध्ये एक तळमळ आहे. काय तळमळ आहे माते? तुम्हीच मला हाक मारली ना आई म्हणून, मग जर तुम्ही मला आई म्हणून हाक मारता तर तुम्ही माझं कोण बनलं पाहिजे? आता आई कोणाला म्हणतोय माणूस? अरे तुम्ही मला आई म्हणून हाक मारली ना, मग मी तुमची आई, तुम्ही माझं काय बनलं पाहिजे? लेकरू बनलं पाहिजे. म्हणजे तुम्हीच माझ्या पोटाला जन्माला मागणं मागितलं. परिणाम असंच वर्ष श्राद्ध होतं, असंच अन्नदान केलं होतं. परिणाम असा झाला, त्यांच्या पोटी सुमतीच्या तपासाठी, सुमतीच्या तपासाठी श्री दत्तात्रय आले पोटी. पण कोणता जन्म नीट आहे का? श्रीपाद श्री वल्लभ विठ्ठल. आता काही मंडळी म्हणतील, ओ महाराज सगळं ठरलं महाराज, पण आमचं एक मत आहे, ह्यांच्यासाठी आम्ही कशासाठी बाबा करावं हे? मग एक ऐका, नीट ऐका, ऋण वैर हत्या. काय म्हणलं मी? ऋण वैर हत्या हे न सुटे निदिता, हे न सुटे निदिता. ऋण कधीच फिटत नाही, फेडावं लागतं. वैर, कुणी वैर केलं असेल कधीच फिटत नाही, बदला घेतल्याशिवाय फिटत नाही. प्रसंग सांगतो आता मी, अभंगाची ओवी सांगितली, आता त्याच्यासाठी एक प्रसंग सांगतो 2 मिनिटांमध्ये. काय म्हणलं मी? ऋण वैर हत्या हे न सुटे निदिता. बर, कशावरून म्हणताय महाराज? सांगतो. गुरुचरित्र, गुरुचरित्रावर आपलं चुटकाले. एक मुली तिचं लग्न झालं बरं का, दोघं नवरा बायको आनंदाने जगू लागले. 9 महिने झाले आणि 9 महिने झाल्यानंतर त्या मुलीला बाळ झालं, त्या बाईला बाळ झालं. काय झालं? बाळ. सगळीकडे आनंदाची बातमी झाली, मुलगा झाला, मुलगा झाला. तोवर दुसरं पळत आलं, म्हणले मुलगा झाला पण मेलाय. कुठं? मंगळाची अंकुरी सवीची मंगळाची पडे पोरी, मृत्यू उदराच्या परिवारी गर्भोगी वशी. ही ज्ञानोबारायांची ओवी. ओवी झाली. दृष्टांत सांगतो मी कसं घडलं.
मरण पावलायला दुःख झालं महाराज. काही दिवस निघून गेले, पुन्हा दुसरं बाळ तेही जन्मलं जाग्यावरच मरण. अरे बापरे. आता तिसरं बाळ जन्मलं तेही जाग्यावरच, म्हणत राहा तुम्ही, तेही जाग्यावरच मरण पावलं.
मरण
चौथं बाळ झालं तेही जाग्यावरच, पाचवं बाळ जन्मलं तेही जाग्यावरच.
मरण पावलं.
अरे लेकरू मेल्यानंतर काय दुःख असते ते मातेला विचारा, ते दुःख तिलाच कळतं. पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैचा, जावी त्याच्या वंश तेव्हा कळे.
पैसा
तसे ते दुःख त्या मातेला माहित असतं. 5 लेकरं जन्मले की मेले, किती दुःख आहे महाराज. आणि मग त्यांनी सुरू केलं. काय सुरू केलं? ह्या काकाकडे जा, त्या काकाकडे जा, ह्या काकाकडे जा, त्या काकाकडे जा. मग महाराज गेले की तिकडे बिटरगावला एका काकाकडं. स्वामी नरसिंह सरस्वतीसारखी त्यांनी अभ्यास केला होता. काका म्हणले बघा बरं हे काय होतंय नेमकं. ठीक आहे म्हणले, मी विचारतो ते सांगा. ते फार मोठी महात्म्य होती बरं का, भूत भविष्य वर्तमान जाणारे महात्मे. ठीक आहे ऐका म्हणले, तुम्ही कुणाकडून कर्ज घेतलेलं होतं का? हो घेतलं होतं. किती रुपये? ही तेव्हाची गोष्ट आहे, स्वामी नरसिंह सरस्वतीच्या त्यावेळची गोष्ट आहे. 100 रुपये घेतले होते. बरं ठीक, म्हणजे आताचे लाख रुपये घेतले होते. ऐका हे नीट ऐका बरं का, म्हणजे तुम्ही नाही माझं कोणी पैसे बुडविलं, पण कुठं कुठं माणसं म्हणते ते आमचं सांगू नको. मी मुद्दाम एक दृष्टांत सांगत असतो, त्याला करंट बसतो. अरे बापरे, नको याचं कष्टाचं घ्यायचं, हे कधीतरी घोटाळा होईल. ऐका, आणि मी पण जोडतो बरं का, ऐका. मग आता काय करायचं? 1 लाख रुपये. बरं ठीक आहे, तो तुमच्याकडे मागायला आला का? तो सावकार आला, आलता ना मागायला, पण तुम्ही दिले का?
नाही.
सांगितलं तुम्ही सोमवारी देतो, बरं पुन्हा महिन्याने देतो, पुन्हा वर्षाने देतो, मग दिले का तुम्ही?
नाही.
नाही ना दिले. मग कुठे तो आता? मरून गेला म्हणले. मरून गेला, बरं ठीक आहे. तुम्ही त्याचं काय कर्मांतर केलं का?
नाही.
म्हणले नाही केलं. आता मरून गेला उलट बरं झालं म्हणले, कशाला टेन्शन, लाख रुपये कोणाला द्यावा काय जमलं. हा गुदगुल्या होत्या तो. हे परिणाम असा झाला, त्याने पिशाच्च रूप धारण केलं. जो सावकार होता ना, ज्याच्याकडून लाख रुपये घेतले होते, यांना गुदगुल्या वाटत होत्या ना, ती मेल्यावर ती मेला आणि त्याला पिशाची योनी प्राप्त झाली आणि सूक्ष्म रूप धारण केलं. आणि ती त्या ब्राह्मण काकाच्या कुठे शिरलं
पोटात.
आणि लगे इंजेक्शन आणायचं, बाळ जन्मलं की इंजेक्शन कोण आणायचं, म्हणून लेकरं मारायला लागले. आता विषय मुद्दा संपला. ऋण, वैर, हत्या हे न सुटी निधिता एवढं उपकार त्यांनी फेडले नाही, त्याचा परिणाम लेकरं मारायला लागले.
हत्या.
अरे आई, वडील, देव हे सगळं जगत यांनी आपल्यावर काय कमी उपकार केलेत का? त्यांचे सुद्धा आपल्यावर उपकार आहेत, त्यांच्या सुद्धा उपकारातून आपण उत्तीर्ण झालंच पाहिजे. विठ्ठल.
आता पटलं ना? म्हणून ऋणातून व्यक्ती मुक्त व्हावं लागतं. आता मुक्त व्हावं लागतं मग कोणाच्या ऋणातून? आजोबाच्या ऋणातून, आजीच्या ऋणातून, आईच्या ऋणातून. नवनाथ ग्रंथामध्ये एक कथा आली महाराज कालच. जलिंद्रनाथ, वेळेत संपवतो तसं काय नाही. जलिंद्रनाथ आणि जलिंद्रनाथ काय करायला लागले माहिती का? डोक्यावर गवत घ्यायची आणि गायला टाकायची. खरं नाही? पण जलिंद्रनाथाला तो भारा डोक्यावर देव घेऊ देत नव्हता. कोण? त्यांचे आजोबा. जलिंद्रनाथाचे वडील म्हणजे अग्निदेव आणि त्यांचे वडील वायुदेव. मग आपल्या नातूसाठी त्यांनी ते हवेत आदर धरायचे. कोण? म्हणजे इतकं नातूवर प्रेम आहे. तसं आजीचं सुद्धा प्रेम असतंच ना, आजीचं सुद्धा नातूवर प्रेम आहे. म्हणून यांचा धंदा बी लय भारी चालतोय. मला माहिती लय धंदा आहे, पुण्याला सारखीच गाडी चालू आहे. ऐका, जाऊ दे, असू दे, आपलंच घर आहे. मग देवाची कृपा होती महाराज, भरपूर धन प्राप्त होतं, त्यांची कृपा होती त्यांच्यासाठी केल्यावर. ऐका, त्यांचे आपल्यावर उपकार असतात. आई वडिलाचे सुद्धा उपकार असतात, आईचे उपकार असतात. त्याची आई काय करते ऐका, लेकुराची हित माऊलीचे अशी कळवळ्याची जाती करेला बावीन प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही आहे. अरे बाबा, आपल्या पोटावर जर एखादा दगड ठेवला पवार साहेब, तर आपण ते दगडाचं ओझं घेऊन नाही चालू शकत. मग आपल्याला किंमत कळते आईची. 9 मास गर्भवासी कष्ट झाली त्या मातेशी, त्याला आपलं ओझ व्हायला किती त्रास झालेला असेल. अरे आई रक्ताचं दूध करते, हाडाची काढ करते, हाताचा पाळणा करते, स्वतः उपाशी राहते आणि आपल्याला वाढवते महाराज. आईचे शब्द चितून आपल्याला नाही करता येत. मातीच्या चित्ती अवघी बाळकाचीच व्यक्ती, झालं झालं ते बी सांगते ओळखा लवकर म्हणून. खरे खरे. मग आईच एवढं प्रेम असतं महाराज, आई वडिलांचं खूपच प्रेम आहे. एक प्रसंग मला आठवला महाराज, आमच्याकडं एका मुलाचं एका मुलीवर जडलं, काय भ्यायचं काम नाही, जडतच आहे. आता सध्या कलियुग आहे ना, आमच्या बार्शी कॉलेजला मी कॉलेज असताना घडले, एका मुलीचं एका मुलावर जडलं, जडू द्या, त्यांचे शुभ मंगल विवाह झालं. आणि ती तो सारखाच म्हणत, हे बघ तुझ्यासाठी ए आणि नारतीला हे चंद्र सूर्य तारे, हे बघ तुझी आरती करा मी चंद्राला आणीन, तुझी आरती करायला मी सूर्याला आणीन, माझा तुझ्यावर लय जीव आहे, मी तुझ्यासाठी प्राण देईन. ऐका गोष्ट, ते कथा पण ऐकली पाहिजे थोडी थोडी. मग वेळ झालाय माझ्या बी लक्षात आहे. ऐका, ती म्हणली होय तुमचा माझ्यावर लय जीव आहे म्हणताय ना, मग मी मागते ती देणार का काय? म्हणले मला तुमच्या आईचं काळीज पाहिजे. मग मी म्हणत खरंच तुमचं माझ्यावर लयच प्रेम आहे. हा काळीज आत्ताच घेऊन येतो.
का निघाला की परश्या, आरचीसाठी निघाला परश्या. चल म्हणला, आईच तुला फिरायला नेतो जरा आज. परश्यानी कल्पना करा आपल्या धरून चला, खांद्यावर घेतलं आईला, म्हाताऱ्या आईला, जंगलातून चला. जंगलातून जात असताना पवार साहेब नीट इकडे लक्ष द्या ऐका, आता मी तुमच्याकडे बोलून सांगणार. आणि चालले बरं का पवार साहेब, कोण परश्या चालला आईला घेऊन खांद्यावर जंगलातून. आई काय करायची माहिती का, अशी झाडाची पानं तोडायची आणि खाली टाकायची जात असताना. बालाजी महाराज काय अंतर निघून गेले, आईला खाली बसवलं, एक क्षण बी लागला नाही, सुरा काढला आणि खुपसला. कुठं?
हृदय काळीज
आईच्या हृदयात काळीज काढलं. महाराज प्रेमासाठी वेडा झालेला माणूस कसा होतो हे सुद्धा कळते. सैराट झाली जी अधीर झालं या असं म्हणते ती, मला नाही येत असलं. असं करून चाललं महाराज. त्याला मन वितवळ झालेलं होतं, कधी भेटेन कधी भेटेन. बघता बघता उलटून आणि काळजातून आवाज निघाला, बाळ तुला लागलं तर नाही?
पल्ला तमाम
अरे ज्या आईचं काळीज काढलं ते काळीज सुद्धा बोलतं, बाळा तुला लागलं तर नाही ना. एवढं प्रेम आई करते. म्हणून आईच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याची गरज आहे महाराज. एक गोष्ट संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनामध्ये गोष्ट पहा. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, चार मुलं, संदेशीची मुलं आहेत, म्हणून लोकांनी वाळीत टाकलं. कुणाला तात्या,
संत
कुणाला वाळीत टाकलं?
माऊलीला
आपल्या अभंग शहराचे कुणाला वाळीत टाकलं?
मुला
मुलांना वाळीत टाकलं. इंद्राणीवर येऊ द्यायचं नाही, मंदिरात जाऊ द्यायचं नाही, खापर सुद्धा दिलं नाही, माणूस म्हणून जगू दिलं नाही महाराज. विठ्ठल पंत गेले पैठणला आणि धर्म मार्तंडाकडे मागणी केली, आमच्या मुलांना माणूस म्हणून जगण्यासाठी काय करावं लागेल? त्यांनी सांगितलं, हे बघा, तुम्हाला जर वाटत असेल शिवाजी महाराज, तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या मुलांना माणूस म्हणून लोकांनी जगू द्यावं, तर तुमच्यासाठी एक दंड येतो, म्हणजे देहांत प्रायश्चित्त.
देहांत
जर तुम्ही इंद्राणीमध्ये जीव दिला, आत्महत्या केली, तरच तुमच्या मुलांचं जीवन सुखी होईल. आपल्या मुलांना जीव दिला आपण कशासाठी?
मुला
आपल्या मुलांचं जीवन सुखी होण्यासाठी. म्हणून आपण त्यांच्या उपकारातून उत्तीर्ण होऊ शकत नाही, उत्तीर्ण होऊ शकत नाही महाराज. म्हणजे त्यांचे सुद्धा उपकार आहेत आपल्यावर. बघा, आपल्यावर उपकार देवाचे सुद्धा आहेत. काय उपकार आहेत? देवाने आपल्याला काय दिला? देवी दिला देह भजना गोमंडा.
भोजना गोमड
देवाने आपल्याला दिले इंद्रिय, हात पाय कान डोळे मुख, जेणे तू जोडशी नारायण नासे जीव पण भोर.
मुख नारायण शिवपण गोगळ
देवाने आपल्याला हा देह दिला, नुसता देह दिला का? जीव सुद्धा दिला ना, दान दिला देव. जेणे हा जीव दिला तयाचे करीन जगत जीवन नारायण गायन गुण तयाचे.
दान चिंता
त्यांच्याही आपल्यावर उपकार आहेत. मग महत्वाची गोष्ट अशी, आता जगद्गुरु तुकोबाराय विचार करायला लागले. आता आपल्याला अभंगड शिरलो बरं आपण हळूहळू. जगद्गुरु तुकोबाराय विचार करायला लागले, माझ्या आई वडिलांनी आजोबांनी सगळ्यांनी माझ्यावर फार उपकार केले, त्यांच्या उपकारातून आपण उत्तीर्ण झालं पाहिजे, आपलं कर्तव्य. दुसरी गोष्ट, जरी त्यांनी आपल्यावर उपकार केले तरी आपल्यावर आणखी एक जणांचे उपकार आहेत, ते म्हणजे देवाचे सुद्धा उपकार आहेत. का तर त्यांनी आपल्याला शरीर दिलंय, जीव दान दिलाय, त्याच्या बदल्यात आपल्याकडून त्यांनी काय घेतलेलं नाही. मग त्याच्या उपकारातून आपण उत्तीर्ण झालं पाहिजे. ठीक आहे. पण काय पट्टे म्हणतात, काय उत्तीर्ण व्हायचे? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जरी तुम्हाला वाटलं या देवावर प्रेम करताय तुम्ही जर देवाला देह दिला नाही तर देव जाईल जाईल त्याची काळबा खाईल, त्याची काळबा खाईल, त्याची काळबा खाईल. तुकोबाराने विचार केला, वेळ झाली, ती चाले आता
बर, एक हा ते 2 मिनिट.
तात्या बोर झाली काय की बाबा,
हा
12च्या आत उरकतो तुम्ही, काळजी करणार, अजून 12 नाही वाजले,
हा 2 मिनिट. हा बोला
4 मिनिट येत अजून. मग तुकोबाराने विचार केला, काय विचार केला?
होऊ द्या,
आपण देवाच्या ऋणातून मुक्त झालं पाहिजे, आपण आई वडिलांच्या ऋणातून मुक्त झालं पाहिजे, ज्यांनी देह दिला त्याचा देह दिला पाहिजे. मग कोणता देह? तर हा पिंड म्हणजे देह आहे. हा पिंड सुद्धा पंचभूताचा बनला, पृथ्वी, आप, तेज, वायू. ठीक आहे. आणि जसं आपण पिंडदान करतो, भात आणि दही एकत्रित करून दान करतो, अगदी तोच प्रकार आहे. आपण हा देह त्याला दान दिला पाहिजे, पण कुणाला? देवांचा देव, बळ्या माझा पंढरीराव, सगळ्या देवांचा देव, त्यांनी आपल्याला देह दिलाय, त्याचा देह आपण त्याला दिला पाहिजे.
पंढरीराव
हा विचार जगद्गुरु तुकोबाराने केला आणि आपला देह सुद्धा स्वतःच्या हाताने अगदी देवाच्या चरणावर स्वतःहून दिला. अभंगाचं प्रथम चरण.
पिंड पदावरे
जगद्गुरु तुकोबाराने आपला देह देवाच्या चरणी समर्पित केला, म्हणजे दान दिला. भागवताचे हजारो पारायण जगद्गुरु तुकोबाराने केलेली होती. झालं, एक ओळ माझ्या मग म्हणा, जो विनटला भगवत चरणी म्हणा, जो विनटला भगवत चरणी, जो विनटला भगवत चरणी, तो नव्हे कोणाचा ऋणी, लोह परिसाचे मिळणी, काळेपणी निर्मुक्त.
सुंदर आहे.
जगद्गुरु तुकोबाराने विचार केला, जसं लोखंड, हे लोखंड आहे, शेवटचं चरण आता झालं, डायरेक्ट सगळं एकत्र घेतो.
बर बर.
हे शरीर याला उपमा दिली लोखंडाची. कशाची?
लोखंड.
लोखंड. पण हे लोखंड गंजलेले, कशाने? ह्याच्यावर कर्ज आहे म्हणून गंजलेले.
कर्ज.
आता ह्या लोखंड भेटलं देवाला. कोणाला भेटलं?
देवाला.
देव म्हणजे परिसय. लोखंड परिसाला जर चिटकलं तर त्याचं काय होतं?
सोनं.
सोनं होतं. म्हणजे या लोखंडाचं सोनं झालं. महाराजांनी विचार केला, जर आपण आपला देव देवाच्या चरणी लावला तर लोखंडाचं सोनं होतं आणि काळेपणा जातो, तसं सगळं पुण्य आपल्यावर असणारं सगळं कर्ज नष्ट होतं आणि आपण निर्मुक्त होतो. म्हणून आपलं पितरांचं ओझं फक्त जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात
माझे झाले गयावर जन, माझे झाले गयावर जन, माझे झाले गयावर.
फुलं घेऊन सगळे उठा, आम्ही जातो, तुम्ही कृपा सोडावी.